नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी खुशखबर. 21 ऑक्टोबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी माझी ladakibahin योजना राज्यातील महिलांसाठी एक मोठा आधार ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500ची आर्थिक मदत दिली जाते. सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिवाळीपूर्वीच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर आता महिलांना ऑक्टोबरच्या हप्त्याची आतुरता लागली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेसाठी नुकताच 410 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सप्टेंबरचा हप्ता जाहीर झाल्याची घोषणा केली होती. ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत मिळालेल्या ताज्या माहितीनुसार हा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरचा हा हप्ता भाऊबीज सणासाठी भेट म्हणून जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात सगळीकडे दिवाळीची धामधूम सुरू असतानाच प्रशासन विभागातून एक मोठी अपडेट समोर आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल विभागातील 47 अधिकाऱ्यांना राज्य सरकारकडून दिवाळीचं मोठं गिफ्ट देण्यात आलं आहे. महसूलच्या एकाच वेळी तब्बल 47 अधिकाऱ्यांना प्रमोशन मिळालं आहे. राज्यातील गेल्या 10 वर्षापासून प्रलंबित महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या रखडलेल्या बदल्यांना अखेर मुहूर्त मिळाला आहे. त्याचमुळे राज्यात आता 47 नवे अपर जिल्हाधिकारी मिळाले आहेत. याबाबत राज्य सरकारने सोमवारी आदेश काढले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशावर संकट आले की मोठमोठे लोक शरद पवार यांचे नाव घेतात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, ही बारामतीकरांची ताकद आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी केले. बारामतीत एका कंपनीच्या उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. तरुणांना संदेश देताना ते म्हणाले की तरुणांची जिद्द चिकाटी सोडू नये. कोणतेही संकट आले तरी चिंता करू नका. काही प्रश्न आला तर त्याची सोडवणूक निश्चित करू, परंतु काम मात्र नीट करा, कष्टाने करा. लोकांनी सुद्धा काम द्यायचे म्हटले की बारामतीच्या मुलांचा विचार केला पाहिजे, असा संदेश शरद पवार यांनी दिला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक जिल्ह्यातील शेती, घरे, पायाभूत सुविधा आणि रस्त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर बाधितांना मदतीचा ओघ सुरूच असून राज्य सरकारकडून नुकताच 648 कोटी रुपयांचा आणखी निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्य सरकारने या निधीच्या वितरणाला मान्यता दिली असून विविध महसूल विभागांनुसार संबंधित जिल्ह्यांना निधी वितरित केला जाणार आहे. हा निधी विशेषतः शेतीतील नुकसान भरपाई, घरांची पुनर्बांधणी, रस्ते, पूल दुरुस्ती तसेच प्राथमिक सुविधा पुनर्संचयित करण्यासाठी करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रहार पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्डा गावात आयोजित राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषदेत वादग्रस्त वक्तव्य केले आहे. रविवारी झालेल्या या परिषदेत बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवरून तीव्र संताप व्यक्त करत शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाका असे विधान केले. या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. परिषदेला महादेव जानकर, दीपक केदार यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. बच्चू कडू यांनी परिषदेला संबोधित करताना सांगितले की ही परिषद म्हणजे शेतकऱ्यांच्या वेदनेची आणि दुःखाची परिषद आहे, जी दिवाळीसारख्या सणाच्या काळात घ्यावी लागत आहे. त्यांनी शेतकऱ्यांवर उपहासात्मक टिप्पणी करताना म्हटले, शेतकऱ्याला विचारलं तर त्याला काहीच येत नाही, मग आत्महत्या का करता? आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापून टाका. त्यांनी शेतकऱ्यांना कमी भावात सोयाबीन विकावे लागत असल्याने बांगड्या भरा असेही सांगितले. मोर्चे आणि प्रचाराला गर्दी होत असताना शेतकरी परिषदेला मात्र कमी उपस्थिती असल्याकडे त्यांनी लक्ष वेधले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बच्चू कडूंच्या विधानावर टीका होत असतानाच त्यांनी आता पुन्हा एकदा यावर भाष्य केले. नुकताच बच्चू कडू यांनी म्हटले आहे की रोज जर 12 ते 13 शेतकरी आत्महत्या करत असतील आणि सरकार जागे होत नसेल तर एकाला कापायला काय हरकत आहे. शेतकऱ्यांना 3000 रुपयांनी सोयाबीन विकायला लागत आहे. अजूनही एकही खरेदी केंद्र सुरू नाही. देवाभाऊने हमीभावाच्या 20% बोनस देऊ असं सांगितलं होतं, पण हमीभाव सुद्धा मिळणार नाही. पुढे बोलताना बच्चू कडू यांनी म्हटले आहे की संभाजी महाराजांच्या हत्येला अप्रत्यक्षरित्या शिर्केच जबाबदार होते असा इतिहास आहे. शेतकऱ्यांसाठी संभाजीराजे शेवटपर्यंत लढत राहिले. बच्चू कडू यांनी प्रवीण दरेकर यांच्याबद्दल बोलताना म्हटले, प्रवीण दरेकर यांना मंत्रिपद भेटले नाही म्हणून त्यांना तेवढं बोलावं लागतं. त्यांनी कोकणात जाऊन शेतकऱ्यांचे हाल पाहिले पाहिजेत. ते पक्षाच्या गुलामीत राहणारे लोक आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे पडघम वाजू लागले असून तळकोकणात राजकारण चांगलेच तापू लागले आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य पातळीवर महायुतीच्या नेत्यांमध्ये महायुती म्हणूनच लढण्याचे एकमत आहे. मात्र जिल्हा पातळीवर वेगळे चित्र दिसत आहे. सिंधुदुर्गमध्येही महायुतीतील भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मतभेद निर्माण झाले असून थेट नेत्यांकडून स्वबळाचा नारा दिला जात आहे. सध्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती राजकीय पक्षाकडून आखली जात आहे. अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांना न दुखावता निवडणुका कशा जिंकता येतील यावर खलबत्ते मुंबईत सुरू आहेत. स्थानिक नेत्यांना विचारात घेऊनच युती किंवा आघाडी करण्याचा निर्णय घेतला जाईल, असे संकेत प्रमुख नेत्यांकडून दिले जात आहेत. मात्र काही ठिकाणी स्थानिक नेते आक्रमकपणे स्वबळाचा नारा देत असल्याने महायुतीत किरकोळ दरी निर्माण होताना दिसत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इनकमिंग सुरूच आहे. मात्र नाशिकमध्ये राजकीयदृष्ट्या उलटे वारे वाहू लागले आहेत. भाजपचे माजी नगरसेवक यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून ते नाराज असल्याची चर्चा होती. लवकरच भाजपला सोडचिठ्ठी देणार असल्याची माहिती होती. मात्र आता त्यांनी भाजपला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला असून लवकरच माजी नगरसेवक शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. भाजपच्या माजी नगरसेवक संगीता गायकवाड यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या राज्यात माजी नगरसेवकांचा महायुतीच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा कल वाढत चालला आहे. मात्र संगीता गायकवाड यांनी महायुतीमधून थेट महाआघाडीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दिवाळीआधी सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खुशखबर दिली आहे. कर्मचाऱ्यांसाठी 5 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यामुळे कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ, बोनस, CGHS दरांमध्ये बदल, UPS स्कीमची मर्यादा वाढवणे आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेटबाबत निर्णय घेतले आहे. या निर्णयाचा 1 कोटींपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. यामुळे महागाईपासून दिलासा मिळणार आहे. तसेच मेडिक्लेम बिनकॅश होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शक्तिपीठ महामार्गामुळे बाधित झालेल्या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शासनाच्या कथित अन्यायकारक धोरणाचा निषेध म्हणून यंदाची दिवाळी काळी दिवाळी म्हणून साजरी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. काल अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथे झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील प्रमुख शेतकरी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.